आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
बेंबळा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम येथील शेतकऱ्यांना शेतात वहिवाटीकरिता रस्त्यात उपलब्ध करून देण्यात यावा या मागणीसाठी शेतकरी शिवदास जोगी, विष्णू ठाकरे, जगन्नाथ डुकरे, दिनेश सावरकर, रामदास ठाकरे यांनी गुरुवार दिनांक अठरा पासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर ट्रॅक्टर ट्रॉलीत बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. बेंबळा येथील शेतकरी गत वीस वर्षापासून शेतात जाण्याकरता रस्त्याची मागणी करत आहेत. सन दोन हजार बावीसमध्ये तत्कालीन तहसीलदार मांजरे यांनी रस्ता मंजूर करून दिला. गट नंबर एकतीस यशवंत सावरकर यांच्या शेतात पाझर तलावाचे बुडीत क्षेत्र वगळून उर्वरित शेतातून रस्ता मंजूर झालाय, तसा अहवाल अधिकाऱ्यांनी दिलाय. मात्र अद्यापही शेतकऱ्यांना वहिवाटीकरता रस्ता उपलब्ध झाला नाही, असं उपोषणार्थी पाच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी त्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. त्यांच्या आंदोलनाला मनोज कचरे, निखिल गोरडे, अमित महात्मे, तपेश हंबर्डे यांनी भेट देऊन मंडपाला भेट देऊन उपोषणाला पाठिंबा दिलाय.
बेंबळा येथील शेतकरी दिनेश गणेशराव सावरकर आणि हे पाझर तलाव झालेला आहे इसकपूर शिवारात. आमचं क्षेत्र म्हणजे आमचं शेती इसकपूर शिवारातनी आहे. तरी हे एकोणीसशे शहाण्णव साली हे पाझर तलाव झालेला आहे. इथं आमच्या इथून आमचा रस्ता गेलेला आहे आणि इथपर्यंत आम्हाला रस्ता कायम आहे, इथपर्यंत रस्ता आहे. आणि इथून आम्हाला धीरज मांजरे साहेबांनी अहवाल मंजूर करून दिला होता, तरी त्या अहवालाची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही. तरी आता नवीन तहसीलदार साहेब झालटे साहेब आलेले आहे. त्या झालटे साहेबांनी अजूनही अहवाल तो मंजूर करून दिलेला नाही. अजूनही रस्ता आम्हाला बुडी क्षेत्रातून देत आहे. तो रस्ता अजून कायम अजून आम्हाला बुडी क्षेत्र वगळून धीरज मांजरे साहेबांनी बुडी क्षेत्र वगळून तो उर्वरित क्षेत्र यशवंत शंकर सावरकर यांच्या शेतातून दिलेला आहे. तरी तो रस्ता अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही. तरी आता पावसाळ्याचा दिवस आहे, झडी लागलेली आहे, तरी आम्हाला तो रस्ता अजून पण मिळाला नाही. आमचे पीक पाणी सर्व वावरातनी आहे, ते अजूनपर्यंत आम्ही वावरात जाऊन पाहिलेलं नाही. ते सर्व पीक पाणी आमचं सर्व पाण्यानं कसं झालं काय झालं हे अजूनपर्यंत आम्हाला माहीत नाही, कारण की आम्ही वावरात झाले आम्हाला रस्ता कोणी नाही. आणि इकडे प्रेमसंबंधाची माणसं आहेत, हे पण आम्हाला पाच सहा वर्षापासून हे पण आम्हाला वावरात जाऊ देत नाहीत. आणि एकोणीसशे एकोणीस दोन हजार एक एकवीसपासून आमची तहसीलदार साहेबाकडे, कलेक्टर साहेबाकडे पाच वर्षापासून आमची केस चालू आहे, तरीपर्यंत तरीसुद्धा आम्हाला रस्ता मिळालेला नाही.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.